दक्षिणेस ताहराबाद पुण्यक्षेत्र. मला ही ओवी प्रत्येक ग्रंथाच्या शेवटी आहे आणि मला ती ओवी खूप विशेष वाटते, कारण लोक खूप भांडवल चोरायला लागले. कारण तुकाराम महाराजांचं भांडवल सुद्धा लोकांनी चोरलं होतं. मग म्हणून तर महिपती महाराज सावध झाले की त्या जन्मात चोर होतेच, मग या जन्मात काय नसतील का? या जन्मात सुद्धा भेटतील. म्हणून तर आणि महिपती पाहिलं तर महिपती सुद्धा 3-4 महिपती आहेत. इकडे खाली परभणीच्या खाली सुद्धा एक महिपती आहे, एक करमाळ्याकडे तिकडे सुद्धा एक महिपती आहे, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा एक महिपती होऊन गेलेले आहेत. आणि आपले संत कवी महिपती महाराज म्हणजेच एकनाथ महिपती म्हणून त्यांना ओळखलं जातं. तुम्हाला माहिती असेल तरी सुद्धा मुद्दामून सांगते की मला जे माहिती आहे ते त्याच.